9 निवडणुका, 6 चिन्हे आणि 7व्यांदा विधानसभेत या आमदाराने केला अनोखा राजकीय विक्रम. मित्रांनो, निवडणूक म्हटले की उमेदवाराला चिन्ह खूप महत्त्वाचे असते. निवडणूक काळात मिळालेल्या चिन्हाला प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचे काम हे उमेदवाराला करावं लागते. परंतु तब्बल 6 वेगळ्या चिन्हांवरती निवडणूक लढवून 7व्यांदा विधानसभेत पोहोचण्याचा विक्रम बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांनी केला आहे. लोकातले चिन्ह चांगले असले की निवडणूक चिन्हाची काळजी नसते असेच मानता येईल. दिलीप सोपल हे 1985मध्ये पहिल्यांदा समाजवादी काँग्रेस पक्षाच्या चरखा या चिन्हावर निवडून गेले. त्यानंतर 1990ला त्यांनी काँग्रेसचा हात धरला आणि निवडणूक लढवली आणि आमदारही झाले. 1985मध्ये सायकल या चिन्हावर अपक्ष म्हणून ते निवडणूक लढले आणि परत जिंकले. 1999मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हातात बांधले आणि परत निवडणूक जिंकले. पुन्हा 2009ला अपक्ष म्हणून त्यांनी कपबशी या चिन्हावर निवडणूक लढवली आणि परत जिंकले. 2014मध्ये मोदीच्या लाटेतसुद्धा ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळावरती निवडून आले. आत्ता 2024च्या महायुतीच्या लाटेतसुद्धा शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाल या चिन्हावर ते निवडणूक लढत होते आणि तब्बल 7व्यांदा त्यांनी आमदारकी मिळवली. एकूण 6 चिन्हावरती 7व्यांदा विधानसभेत पोहोचण्याचा त्यांनी हा अनोखा विक्रम केला आहे. राज्यमंत्री, मंत्री, महामंडळे अध्यक्ष, तालुका सभापती, पक्षप्रदोत, अनेक विधिमंडळ समितीचे ते अध्यक्ष राहिलेले आहे. सभागृहातील सर्वात ज्येष्ठ सदस्यांमध्ये 77 वर्षीय छगन भुजबळ यांच्यानंतर दिलीप सोपल यांचा नंबर लागतो. आपल्या राजकीय कारकिर्दीत दिलीप सोपल यांनी 9 वेळा विधानसभा निवडणूक लढवली. यापैकी सोपल यांना 2 वेळेस पराभवाला सामोरे जावं लागले, परंतु पराभवानंतर ते दुपटीच्या मताने निवडून आले, हे विशेष. असा हा अनोखा विक्रम बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांनी करून दाखवला. 9 निवडणुका, 6 चिन्हे आणि 7व्यांदा विधानसभेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी शेअरनीती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.